आणि आता एक महत्त्वाची बातमी आगामी पालिका निवडणुकांसंदर्भातली बातमी मुंबईत नाही येते. मुंबईतील वॉर्ड क्रमांक 157 मधील भाजप उमेदवाराच्या प्रचार कार्यक्रमावरून आता वाद निर्माण झालाय. याच कार्यक्रमात महिलांना नाचवून गर्दी जमवली जात असल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटानं केला. विशेष म्हणजे हा प्रकार थेट महापुरुषांच्या पुतळ्यांसमोर घडल्याचा दावा विरोधक करतायत. मुंबईतील वॉर्ड क्रमांक 157 मध्ये भाजप उमेदवार आशाताई तायडे यांच्या प्रचारासाठी ज्येष्ठ नागरिकांना ब्लँकेट वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मात्र याच कार्यक्रमात महिलांच्या नृत्याचा कार्यक्रम ठेवण्यात आल्यानं वाद उफाळलाय. कार्यक्रमस्थळी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमांच्या समोरच महिला नाचताना दिसतायत. सोशल मीडियावर आता हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. या प्रकारावर शिवसेना ठाकरे गटाचे युवा नेते Akhil Chitre यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत तीव्र संताप व्यक्त केलाय.